नमस्कार मित्रांनो, मी तुमचा सहकारी मित्र भूमेश आणि BK Bhumesh मध्ये तुमच्या मनातून सर्वांचं स्वागत. मित्रांनो, खेड्यापाड्यामध्ये किंवा एखाद्या एकदम छोट्या किंवा ग्रामीण भागामध्ये एक जनमानसाचा आवाज उचलणारा आणि जनमानसाला त्या एखाद्या चांगल्या व्यासपीठावरती नेऊन पोहोचवणारा तो माध्यम म्हणजे एक जिल्हा परिषद शाळा. आमचंही शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्येच झालं, कदाचित तुमचंही शिक्षण हे जिल्हा परिषद शाळेमध्येच झालं असेल. आणि जिल्हा परिषद शाळेनंच खूप साऱ्या लोकांना चांगल्या चांगल्या हुद्द्यावरती नेऊन बसवलं. आणि एवढंच काय, जिल्हा परिषद शाळेनं खूप साऱ्या लोकांना माणूस म्हणून बनायला शिकवलं. पण आजची परिस्थिती अशी आहे की ज जिल्हा परिषद शाळेसोबत सोबतच खाजगी शाळा ही तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये आहेत. हे तितकंच आपल्याला तेवढ्याच पद्धतीनं तसंच मान्यही करावं लागेल. पण खाजगी शाळा जरी असल्या तरी आजही खेड्यापाड्यावरती, तांड्यावरती, एखाद्या गुड्यावरती, पाड्यावरती, एकदम छोट्या छोट्या गावावर गावावरती, टोल्यावरती आजही त्याच जिल्हा परिषद शाळा आहे ज्या सर्वसामान्य माणसाच्या मुलांना शिक्षणाचा अधिकार देतात. पण शार सरकारची वेगवेगळी येत असलेली धोरणं, सरकारची वेगवेगळ्या पद्धतीची घेत असलेली नीतिमत्तेची नियम हे एखाद्या सर्वसामान्य माणसाला त्याच्या सीमेमध्ये बांधून ठेवायला मजबूर करतात आणि त्यांना मजबूर करतात की एखाद्या खाजगी शाळेमध्ये पाठवण्यासाठी. मी आज असं का बोलतोय? आज आतापर्यंत आपण राजकीय गोष्टींवरती बोललोय, पण आज असं का बोलावं लागतंय, आज आपण असं का बोलतोय? आजचाही विषय हा आपला राजकीयच आहे, आजही आपण त्याच विषयावरती बोलत आहोत. परंतु इथून मला सांगायचं आहे की आज जसं आपली विधानसभेची निवडणूक संपली आणि एक डिसेंबरला पुन्हा एक जाहिरात तुम्ही लोकमतच्या पेपरवरती पाहिली असेलच. ती जाहिरातवरती मी व्हिडिओ या आधीच बनवणार होतो, परंतु मी बनवलो नाही, कारण की तो विषय त्या वेळेला तरी मला मांडणं योग्य वाटलं नाही. कारण की त्यावेळेला बातम्या हा वेगवेगळ्या पद्धतीच्या पसरत होत्या, कारण की राज्याला मुख्यमंत्रीच मिळाला नव्हता, राज्याला मुख्यमंत्रीच मिळाला मिळाला नव्हता, फक्त एक काळजीवाहू मुख्यमंत्री होता. आणि सगळीकडे बातम्या एकच होत्या की राज्याला मुख्यमंत्री कधी मिळणार, मुख्यमंत्री बनणार कोण, ह्या सगळ्या गोष्टीचा आणि कुटाने धिंगाणे यांचेच चालू होते. आपल्या सर्वसामान्य माणसाच्या प्रश्नांकडे कुणीही बोलणार नव्हतं आणि बोललं तरी त्यावरती लक्ष कोणी देणार नव्हतं, म्हणून आपण या विषयावरती व्हिडिओ बनवलाच नाही. परंतु एक डिसेंबरची जी बातमी आहे ती बातमी जेणेकरून सर्वसामान्य माणसाच्या नजरेसच येऊ नये म्हणून तो घेतलेला एक निर्णय कदाचित आपण एक मास्टर स्ट्रोक सुद्धा सुद्धा म्हणू शकतो. मित्रांनो, जी एक डिसेंबरला लोकमत पेपरला आलेली बातमी ती अशी बातमी आहे की आता ज्या मागच्या वेळेला जो परिपत्रक काढलं होतं किंवा ज्या वीस पटसंख्या कमी असलेल्या शाळांवरती टांग टांगती एक तलवार होती, त्या बंद करण्याच्या मार्गावरती लागले होते. त्यातही त्यांनी तो जी आर मागं घेतला. खूप सारे आंदोलनं केली, खूप सारे भांडणं झाले, खूप साऱ्या त्या ठिकाणी मागण्या झाल्या आणि त्यानंतर तो जी आर कुठंतरी, तो परिपत्रक कुठंतरी मागं झाला. पण त्या पाठोपाठ आता दुसरं काढलंय की त्यांनी ज्या शाळेमध्ये दहा पटसंख्येच्या खालती आहे, दहा पटसंख्येच्या खालती त्या ज्या शाळा आहेत त्या शाळांना आता कंत्राटी भरतीवरती कंत्राटीच्या माध्यमातून पंधरा हजार रुपये वेतन देऊन एखादा त्या ठिकाणी मुलगा नेमण्यात येईल आणि तो वर्षभर त्या शाळेला त्याच्यावरती त्या खात्याच्या खांद्यावरती ती धुरा असेल. मग तो क्वालिफाय कशा पद्धतीने आहे, कशा पद्धतीने त्यांची नियुक्ती येईल, हा एक वेगळा त्या त्या पद्धतीचा तेव्हाचा तो भाग असेल. पण सध्या तरी असं ठरलंय की पंधरा हजार रुपये त्याला एक वेतन भेटेल आणि तो त्या गावावरती राहून किंवा त्या गावचं असून किंवा त्या गावामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या शाळेला तो त्या मुलांना शिकवेल. म्हणजे पंधरा हजार रुपयामध्ये तो त्या मुलांना शिकवेल. आता तो कशा पद्धतीने शिकवेल शिकवेल हे त्या तो तो त्याचा त्याचा ते भाग आहे. कारण की पंधरा हजार रुपये जेव्हा त्याला वेतन मिळेल, कुठल्याही पद्धतीचं त्याला प्रशिक्षण नसेल, कुठल्याही पद्धतीचं त्याला कुठलंही काही नसेल, पण त्याला एकमात्र आमची नम्र विनंती असेल की तुझं जे शिक्षण आहे, तुझं जे झालेलं बनवलेलं तुझं ते जे डोकं आहे ते एका लहान माणसातलं, एका सर्वसामान्य माणसातला तू एक माणूस असेल तर त्याच पद्धतीनं त्या तुझ्या भावांना, त्या तुझ्या मित्रांना, त्या तुझ्या मुलांना चांगल्या पद्धतीनं शिकवशील. आणि एवढंच काय <clears throat> की ह्या जो घेतलेला निर्णय आहे हा कदाचित एका शाळेला, आपल्या जिल्हा परिषद शाळांना एक कंत्राटीकडे वळवण्याचा हा एक माध्यम आहे आणि कंत्राटी भरती इथून करण्याचा किंवा ठेकेदारांनाच देण्याचा हा एक सुरू केलेला एक जरिया आहे. आणि यातूनच हळूहळू ही वाटचाल आता आपली कंत्राटीकडे चालणार आहे. हे हे मला यातून दर्शवायचं होतं. आणि याबद्दल तुमचं काय मत आहे, तुम्हाला काय वाटते, खरोखरच हे पुढं भविष्यामध्ये किती धोक्याचं होऊ शकते, किती चांगलं होऊ शकते आणि काय यातून धोका निर्माण होऊ शकते, तुम्हाला काय वाटते याबद्दल नक्की तेवढं कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करायला तेवढं विसरू नका. आणि भेटूया आपण पुन्हा पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या स्वतःची आणि आपल्या परिवाराची सुद्धा. सर्वांना नमस्कार.